काय पहिली प्रतिक्रिया?
काल जे संपूर्ण भारतानं बघितलं, महाराष्ट्रानं बघितलं, जे बिहारच्या निवडणुका पार पडल्या त्याचा जो निकाल आहे आणि जो निकाल लागलेला आहे तो एकतर्फी एन डी ए आघाडीच्या बाजूने लागलेला दिसतोय. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामधला जो निकाल विधानसभेचा एकतर्फी लागला तीच पुनरावृत्ती बिहारमध्ये होताना दिसते. तर मला वाटतं की बाबा हे काही दिवसामध्ये ही सत्ताधारी मंडळी लोकशाहीला लुप्त पावून घेतील की काय, लोकशाही या देशामध्ये नांदेल की नाही हा खरा प्रश्न आहे. कारण आपण बघू शकता आमचे नेते राहुलजी गांधी असतील, सर्व महाबट महागठबंधनची जी नेते मंडळी असतील, मोठ्या प्रमाणात प्रचारसभा झाल्या, मोठ्या प्रमाणात लोक आले, पण याच्या उपर निवडणूक आयोगावर या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित होतो की त्या ठिकाणी प्रायव्हेट गाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात ई व्ही एम आढळल्याचं सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेच लोकांनी हे केलेलं आहे. तिथल्या यंत्रणेचा गैरवापर झालेला दिसतोय. तर या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं की लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडून जाईल. लाडकी बहीण योजना त्यांनी राबवली, त्याच प्रकारे बिहारमध्ये त्या ठिकाणी राबवलेली आहे. कितीतरी हजार करोड त्यांनी त्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या खात्यामध्ये प्रत्येकी दहा दहा हजार रुपये टाकण्याचं काम केलं आणि एका प्रकारे मला वाटतं की मतदारांना त्यांनी लाभ देण्याचा प्र त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ते लाडकी बहीण असेल की त्या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या याद्या करण्यापासूनच आमचे नेते माननीय राहुलजी गांधी वेगळे वेगळे प्रश्नचिन्ह त्या उपस्थित करत होते आणि निश्चितच याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात काहीतरी गफलत आणि ग गडबड आहे हे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल.
काँग्रेस पक्ष एम I एममध्ये विलीन करावा असं अजित खासदार अजित गोपछडेंनी टीका केली काँग्रेस पक्षावर.
आज आपण जे म्हणतायत, मलाही त्यांना म्हणायचं की काँग्रेस पक्षाला एक इतिहास आहे आणि काँग्रेस पक्षाने बरेच चांगले आणि वाईट दिवस या ठिकाणी बघलेले आहेत. ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीलाही काही फक्त दोन आकड्यावर भारतीय जनता पार्टी आली होती, आज मोठ्या प्रमाणात येताना दिसतंय. पण कोणत्याही पक्षाचा काळ बरा वाईट असतो आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या काळात ह्या सगळ्या लोकांचा पर्दाफाश होईल सत्ताधारी मंडळीचा आणि लोकच येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसला सत्तेवर बसवतील.